भुईबावडा घाट रस्त्याचे काम करताना नियम निकष धाब्यावर बसवण्यात आले असून पहिल्याच पावसात वाहून गेलेले संरक्षण भिंतीचे काम हे अत्यंत निकृष्ट झाले आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण व आमदार नितेश राणे यांच्या वरदहस्ताने जिल्ह्यात बेनामी ठेकेदारी वाढली असून सार्वजनिक बांधकाम विभाग ही बोगस व निकृष्ट कामे करत असल्याचा गंभीर आरोप युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला. भाजपाला 10% द्या व बांधकाम विभागाचे कोणतेही काम घ्या अशी पॉलिसी सध्या सुरू असल्याचा आरोप नाईक यांनी केला आहे. भुईबावडा घाट रस्त्याच्या ठिकाणी त्यांनी भेट देत या वाहून गेलेल्या संरक्षक भिंतीची पाहणी केली व या संदर्भात आमदार नितेश राणे व रवींद्र चव्हाण यांच्यावर गंभीर आरोप केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख रज्जब अब्दुल, युवासेना जिल्हा चिटणीस स्वप्नील धुरी, विभाग प्रमुख जितेंद्र तळेकर, उपतालुका संघटक रमाकांत मोरे, माजी उपतालुका प्रमुख जनार्दन विचारे, युवासेना उपविभाग प्रमुख राजेश पवार, गणेश धुरी, सुभाष चाळके, प्रमोद शिंदे, सखाराम गुरव, सुरेश चाळके आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पहा, या पाहणी दरम्यान पहा काय म्हणाले युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक.
नमस्कार, आज आम्ही भुईबावडा घाटामध्ये जी आज ही तुम्ही बघताय या ठिकाणी तुम्ही बघताय की ही भिंत कोसळलेली आहे आणि आत्ताच झालेलं हे काम आहे. म्हणजे हे काम याला होऊन मे महिन्यात झालेलं काम आहे, म्हणजे 2-3 महिनेच या कामाला झालेलं आहे आणि ही भिंत पूर्णपणे ढासळून खाली गेलेली आहे. याचं बिल पण आता झालेलं आहे सार्वजनिक बांधकामकडनं. आणि ही जी भिंत बांधलेली गेलेली होती हे कॉन्ट्रॅक्टर बेनामी ठेकेदारी आहे आणि हे बीजेपीचे कॉन्ट्रॅक्टर सर्व पदाधिकारी कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि कुठचंही काम कसंही करा या हेतूने हे काम चालू आहे. याच्यामध्ये दगडं घातली गेली आहेत, काय घातली गेली आहेत या सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी तपासलं सुद्धा नसेल आणि त्यामुळे हे काम पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि अशाच प्रकारची पूर्ण बेनामी ठेकेदारी पूर्ण sindhudurg जिल्ह्यात असेल, कणकवली मतदारसंघात असेल, ही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वरदहस्ताखाली, नितेश राणे आमदार इथले यांच्या वरदहस्ताखाली चाललेली आहे. बीजेपीला 10% पैसे द्या आणि कुठचंही काम मिळवा असं sindhudurg जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि ह्याचाच हे उदाहरण, उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे. त्यामुळे अशी जर ठेकेदारी झाली आणि असे जर 10% देऊन बीजेपीच्या माणसांना किंवा आमदार नितेश राणे यांना 10% देऊन जर अशी कामं होत राहिली तर ह्याच पद्धतीने ही कामं वाहून जातील. हे कुठचंही काम असो, वैभववाडीचं गगनबावड्यातलं घाटातलं काम असो, नाहीतर हे काम असो, आणि ह्याच्या वरच्या सुद्धा भिंती सगळ्या कोसळलेल्या आहेत, बऱ्याचशा भिंती कोसळलेल्या आहेत. म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं काम सार्वजनिक बांधकाम मंत्र्याच्या ह्या पालकमंत्री असताना इथे होत आहे, ह्याचं उत्तम उदाहरण हे आहे. ह्याच्यामध्ये अधिकारी सुद्धा सामील आहेत. सार्वजनिक बांधकाम चे सर्व गौडा साहेब सुद्धा ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि हे दुर्लक्ष करून ही कामं सर्व बीजेपीच्या ठेकेदारांना विकली जात आहेत. फक्त 10% घ्यायचं आणि कसलंही काम करायचं, कुठचंही काम करायचं, ते वाहून गेलं तरी चालेल, अशा भूमिकेत इथले सर्व लोकप्रतिनिधी इथला वावरत आहे, नितेश राणे वावरत आहेत, इथले पालकमंत्री वावरत आहेत. त्याच्यामुळे ह्या शिवसेनेच्या पदाधिकारी, आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी इथे जमलो आहोत आणि त्याचा जाहीर निषेध शिवसेनेकडनं या ठिकाणी आम्ही करत आहोत. भुईवडा घाटाचं जवळजवळ 80 लाखाचं आणि 4 कोटीचं ना, एकूण 4 कोटीचं काम आहे.
4 कोटीचं एकूण काम.
आणि हे 4 कोटीचं कामातली अशी जर वाहून जात असतील कामं आणि 10% हिशोबाने जर बीजेपीच्या नेत्यांना जर पैसे पोचत असतील तर कुठची कामं चांगली होणार आहेत. जिल्ह्यातली जी जी कामं झालेली आहेत त्याचे 10% ह्या बीजेपीच्या नेत्यांना पोचलेले आहेत. त्याच्यामुळे ह्याचा जाहीर निषेध करणं शिवसेनेची जबाबदारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आम्ही हे लोकांच्या किंवा जनतेच्या, sindhudurg आतल्या जनतेच्या निदर्शनास आणत आहोत.
होणार.
त्याच्या काळात जर ही अशीच कामं चालू राहील तर आम्ही सार्वजनिक बांधकामच्या विरोधात मोठं आंदोलन उभं केल्याशिवाय शिवसेना राहणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.